नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरतीसाठी आणि पोलीस भरतीसाठी आपण दररोज 25 प्रश्नांचा सराव घेत आहे. त्यापैकीच आज आपण मराठी व्याकरणावरती 25 प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये 25 प्रश्नांचा सराव डेली होणार आहे. तर मित्रांनो, चला करूया आपल्या प्रश्नांना सुरुवात. तर पहिला प्रश्न आहे, पुढील वाक्यात किती विरामचिन्हे आली आहेत? बादशहाला गायीचा खरा मालक कोण व खोटा मालक कोण ते समजले. बघा मित्रांनो, प्रश्न पुन्हा एकदा वाचा. बादशाला गायीचा खरा मालक कोण व खोटा मालक कोण ते समजले. या वाक्यामध्ये किती विरामचिन्ह आले आहेत असा प्रश्न आहे मित्रांनो. तर विरामचिन्ह आपल्याला व्यवस्थित बघायचे आहे. तर मित्रांनो, विरामचिन्हे इथे एक आहे, हे एक आहे, म्हणजे स्वल्पविराम एक आहे आणि पूर्णविराम एक आहे. म्हणजे किती विरामचिन्ह झाले रे? 2 झाले. पर्यायामध्ये बघा 1, 2, 3 आणि 4. तर उत्तर क्रमांक आपलं काय येणार आहे मित्रांनो? 2 नंबरचं उत्तर क्रमांक येणार आहे. पुढचा प्रश्न लगेच घ्यायचा आहे. पुढीलपैकी संधिविग्रहाच्या दृष्टीने गटात न बसणारा शब्द कोणता? बघा मित्रांनो, प्रश्न मराठी व्याकरणावरती आहेत, खूप महत्त्वाचे आहेत हे प्रश्न. अशाच प्रकारचे प्रश्न मित्रांनो परीक्षेमध्ये नक्की येतात. हा आपला सराव आहे. बघा, पुढीलपैकी संधिविग्रहाच्या दृष्टीने गटात न बसणारा शब्द कोणता? निष्पाप, निस्तेज, निष्कारण, निष्फळ. तर मित्रांनो, उत्तर क्रमांक 2 आहे आपला निस्तेज. पुढचा प्रश्न लगेच घेऊया. पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप स्वतंत्रपणे होते? बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप स्वतंत्रपणे होते? प्रश्न पर्याय आहेत तरुण, घोडा, मुलगा, पती. तर बघा, स्त्रीलिंगी रूप स्वतंत्रपणे होते, तर उत्तर आहे आपलं पती. पुढचा प्रश्न लगेच घेऊया. शरद झाडाच्या सावलीत बसला या वाक्यातील अधोरेखित शब्दाला कोणत्या विभक्तीचा प्रत्यय लागला आहे? बघा मित्रांनो, शरद झाडाच्या सावलीत बसला, सावलीत हा शब्द अधोरेखित केलेला आहे. या शब्दाला कोणत्या विभक्तीचा प्रत्यय लागला आहे? तर पर्याय आहेत आपले द्वितीया, षष्ठी, सप्तमी, तृतीया. तर उत्तर क्रमांक आपला आहे सप्तमी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पती जिवंत असलेली स्त्री या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता? बघा मित्रांनो, शब्दसमूहासाठी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, विरोधार्थी शब्द, समानार्थी शब्द अशाच प्रकारच्या प्रश्नामध्ये भरपूर मार्क आपल्याला मिळवता येतात. त्यामुळे हे सर्व शब्द तुम्हाला पाठ करावे लागतील. तर बघा, पती जिवंत असलेली स्त्री म्हणजे काय?
तर पर्याय आहेत विधवा, सुहासिनी, ललना, सुवासिनी. तर मित्रांनो, सुवासिनी आणि सुहासिनीमध्ये फरक आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक 4 उत्तर आपलं आहे, सुवासिनी असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, आईने कलिंगड कापले हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? आईने कलिंगड कापले हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, कर्मणी आणि भावे. तर मित्रांनो, उत्तर क्रमांक 3 आहे, कर्मणी. पुढचा प्रश्न आहे, प्रधान वाक्य व गौण वाक्य जोडून जे संमिश्र वाक्य तयार होते त्या वाक्याचा प्रकार कोणता? बघा, प्रधान वाक्य व गौण वाक्य जोडून जे संमिश्र वाक्य तयार होते त्या वाक्याचा प्रकार कोणता? पर्याय आहेत केवल वाक्य, संयुक्त वाक्य, साधे वाक्य, मिश्र वाक्य. तर मित्रांनो, उत्तर क्रमांक 4 आहे, मिश्र वाक्य. पुढचा प्रश्न आहे, मीना थरारक गोष्ट वाचक होती या वाक्यातील विशेष नाम कोणता? बघा मित्रांनो, मीना थरारक गोष्ट वाचक होती या वाक्यातील विशेष नाम कोणते आहे? तर मीना, गोष्ट, वाचत आणि थरारक. तर उत्तर क्रमांक 1 आहे आपला मीना. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पद्मगोळे यांचा काव्यसंग्रह नाही? बघा मित्रांनो, काव्यसंग्रहावरती सुद्धा प्रश्न नक्की येतात, यामुळे तुम्हाला अशा गोष्टी पाठच करणे खूप गरजेचे आहे. बघा, कोणता पद्मगोळे यांचा काव्यसंग्रह नाही, यासाठी आपल्याला पद्मगोळे यांचे काव्यसंग्रह माहिती असायला हवेत. तर पर्याय आहेत मित्रांनो, निहार, स्वप्न, आकाशवेडी, श्रावण मेघ. तर उत्तर क्रमांक 2 आहे, स्वप्न. 10 नंबरचा प्रश्न आहे, तुम्ही मला कितीही त्रास द्या पण हाती घेतलेले चांगलं काम मी मुळीच सोडणार नाही या वाक्यात किती सर्वनाम आले आहेत? बघा, तुम्ही मला कितीही त्रास द्या पण हाती घेतलेलं चांगलं काम मी मुळीच सोडणार नाही या वाक्यात किती सर्वनामे आले आहेत? तर पर्याय आहेत मित्रांनो 2, 3, 4 आणि एकही नाही. तर उत्तर क्रमांक आपला आहे 3. पुढीलपैकी कंठेवर्ण कोणता? 11वा प्रश्न आहे, पुढीलपैकी कंठेवर्ण कोणता? ठ, थ, फ, ख. तर कंठेवर्ण आहे मित्रांनो ख. मित्रांनो, आपले हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, हे सरावासाठी खूप उपयुक्त असे प्रश्न आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला काही अडचण असेल तरीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. तर मित्रांनो, आता पुढचा प्रश्न आहे आपला, कविता वाचून उतार्यावरती प्रश्न सोडवायचे आहेत. तर कविता दिलेली आहे मित्रांनो, रानपाखरा रोज सकाळी एसी माझ्या घरा, रानपाखरा रोज सकाळी एसी माझ्या घरा, गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा, गाणे गाऊनी मला उठविसी मित्र जीवाचा खरा, शरीर निळसर शोभेल झालर टिपक्यांची त्यावरी, शरीर निळसर शोभे झालर टिपक्यांची त्यावरी, सतेज डोळे चमचम करीती जणू रत्ने गोजरी. सतेज डोळे चमचम करीती जणू रत्ने गोजिरी. पाय चिमुकले पंख चिमुकले देह तुझा सानुला, अफाट आभाळातून कैसे उडता येते तुला. अफाट आभाळातून कैसे उडता येते तुला. रात्र संपता डोंगर चढुनी वर येतो भास्कर. रात्र संपता डोंगर चढुनी वर येतो भास्कर. तुही त्याच्या संगे येसी गात गात सुस्वर. तुही त्याच्या संगे येसी गात गात सुस्वर. तुझ्यासारखे जावे वाटे उडत मजेनेवरी. तुझ्यासारखे जावे वाटे उडत मजेनेवरी. नेशील का मज तुझ्या बिराडी बसोनी पंखावरी. नेशील का मज तुझ्या बिराडी बसोनी पंखावरी. माय तुझी येईल सूर्यही येईल भेटायला. माय तुझी येईल सूर्यही येईल भेटायला. मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला. मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक कविता आहे. या कवितेवरती आपल्याला 12 ते 14 असे 3 प्रश्न विचारले गेलेत. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला या कवितेमधून शोधून लिहायचं आहे. तर असे पर्यायामध्ये कविता किंवा उतारे पडतात आपल्याला, त्यामुळे आपल्याला कविता आणि उतारे व्यवस्थित वाचून घ्यायचे आहेत आणि त्यावरील प्रश्न सविस्तर असे विचार करून सोडवायचे आहेत मित्रांनो. तर बघा, पहिला प्रश्न आहे, पाखरू मुलाकडे कधी येते? आता बघा, पाखरू मुलाकडे कधी येते? पर्याय आहेत सकाळी, दुपारी, रात्री, संध्याकाळी. तर मित्रांनो, उत्तर क्रमांक 1 आहे आपला सकाळी. 13 नंबरचा प्रश्न आहे, कवितेतील मुलाला रानपाखराला कोठे घेऊन जाण्यास सांगत आहे? कवितेतील मुलाला रानपाखराला कोठे घेऊन जाण्यास सांगत आहे? पर्याय आहेत जंगलात, आकाशात, त्याच्या कुटुंबात, बागेत. तर उत्तर क्रमांक 3 आहे आपला त्याच्या कुटुंबात. पुढचा प्रश्न आहे, रानपाखरू मुलाला स्वतःचा मित्र का वाटते? रानपाखरू मुलाला स्वतःचा मित्र का वाटते? पर्याय आहेत रानपाखरू सकाळी घरी येते म्हणून, त्याच्या कुटुंबात नेते म्हणून, मुलाला गाणे गाऊन उठवते म्हणून, मुलाशी खेळते म्हणून. तर उत्तर क्रमांक 3 आहे मित्रांनो, मुलाला गाणे गाऊन उठवते म्हणून. पुढचा प्रश्न घेऊया लगेच. आपले कवितेवरचे सर्व प्रश्न संपलेले आहेत मित्रांनो. आता पुढचा प्रश्न आहे 15वा, आरतीच्या अगोदर बाबा गर्दीतून पळून जात या वाक्यातील सहाय्यक क्रियापद कोणते? बघा, आरतीच्या अगोदर बाबा गर्दीतून पळून जात. आता सहाय्यक क्रियापद आपल्याला शोधायचं आहे. पर्याय आहेत पळणे, जात, पळून जाणे. तर उत्तर क्रमांक आहे मित्रांनो 2, जात. आता पुढचा प्रश्न आहे 16वा, फळाच्या साली एकत्र करा या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे सामान्य रूप कोणते? बघा, फळांच्या साली एकत्र करा या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे सामान्य रूप कोणते? पर्याय आहेत फळे, फळांच्या, फळा, फळा. तर मित्रांनो, उत्तर क्रमांक आहे आपला फळा. अनुस्वार आहे मित्रांनो, कारण की इथे अनुस्वार नाही त्यामुळे हा पर्याय येत नाही. इथे फळावरती अनुस्वार आहे त्यामुळे 4 नंबरचा पर्याय आपला बरोबर आहे मित्रांनो. आता घेऊया पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लढ या धातूचे पूर्ण वर्तमानकाळी रूप कसे होईल? बघा मित्रांनो, लढ या धातूचे पूर्ण वर्तमानकाळी रूप कसे होईल? पर्याय आहेत लढला होता, लढत असेल, लढला आहे, लढत आहे. तर मित्रांनो, उत्तर क्रमांक 3 आहे आपला, लढला आहे. 18 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी वाक्यप्रचार व अर्थाची चुकीची जोडी कोणती? बघा, पुढीलपैकी वाक्यप्रचार व अर्थाची चुकीची जोडी कोणती? डोके भडकणे म्हणजे संतापणे, जीभ चाटणे, आशाळ भूतपणे पाहणे, जीवात जीव येणे, लळा लावणे, कुरापत काढणे, भांडण करणे. आता बघा मित्रांनो, आपल्याला काय सांगितले, चुकीची जोडी सांगितलेली आहे. डोके भडकणे म्हणजे संतापणे, बरोबर आहे. जीभ चाटणे म्हणजे आषाढभूतपणे पाहणे, जीवात जीव येणे म्हणजे लळा लावणे, हे चुकीचं आहे. कुरापत काढणे म्हणजे भांडण करणे, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला चुकीची जोडी शोधायला सांगितले आहे, त्यामुळे 3 नंबरची जोडी येणार आहे, जीवात जीव येणे म्हणजे लळा लावणे. आता पुढचा प्रश्न लगेच घेऊया. उपमेय हे उपमानच आहे असे वर्णन असते तेथे कोणता अलंकार होतो? बघा मित्रांनो, अलंकारावरती सुद्धा प्रश्न आहे, त्यामुळे मराठी व्याकरणावरचा सर्व भाग आपल्याला वाचून काढायचा आहे. मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं की मराठी व्याकरणासाठी मोरा वाळंबेचे पुस्तक तुम्ही सविस्तर असे वाचा आणि सरावासाठी तुम्ही प्रश्नसंच घ्या. तर मित्रांनो, उपमेय हे उपमानाचं आहे असे वर्णन असते तेथे कोणता अलंकार होतो? तर पर्याय आहेत उपमा, उत्प्रेक्षा, अनन्वय, अपनहुती. तर मित्रांनो, उत्तर आहे आपलं उत्प्रेक्षा. मित्रांनो, मोरा वाळंबेच्या पुस्तकामध्ये सर्व अलंकार असे सविस्तरपणे दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही तो व्यवस्थित अलंकार वाचा. आता पुढचा बघा, पुढचा प्रश्न आहे, वेळ ना वखत बसला ठोकत या म्हणीचा योग्य अर्थ काय? बघा, म्हणीवरती सुद्धा प्रश्न आहेत. वाक्यप्रचार, म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तसेच समूहदर्शक शब्द, शब्द समूहाबद्दल शब्द, अशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, ज्या कोणाला समूहदर्शक शब्द, वाक्यप्रचार यांची माहिती असेल ना, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, तुम्हाला त्याचा व्हिडिओ मिळाला जाईल. वेळ ना वखत बसला ठोकत या म्हणीचा अर्थ काय? मूर्ख मनुष्याला प्रसंग कळत नाही, कोणत्याही गोष्टीला एक वेळ असते, भलत्या वेळी भलते काम करणे, मूर्ख मनुष्य वेळी अवेळी ठोकत बसतो. तर मित्रांनो, उत्तर क्रमांक आपला काय आहे? भलत्या वेळी भलते काम करणे. वेळ ना वखत बसला ठोकत म्हणजे वेळ नसताना सुद्धा तो वेगळंच काम करत बसतो, म्हणजे भलत्या वेळी भलते काम करतो, हे उत्तर आपलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 21वा प्रश्न आहे. 5च प्रश्न राहिलेले आहेत आपले मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. 21वा प्रश्न आहे, पत्र लिहिणारा स्वतःचा पत्ता पत्रेच्या कुठल्या बाजूला लिहितो? बघा मित्रांनो, पत्रावर सुद्धा प्रश्न आहेत, आपल्याला काय विचारतील ते सांगता येत नाही. डाव्या बाजूला पत्राच्या मधोमध, खालच्या बाजूला, उजव्या बाजूला. बघा, पत्र लिहिणारा स्वतःचा पत्ता पत्राच्या कुठल्या बाजूला लिहितो? तर उजव्या बाजूला लिहितो मित्रांनो.
पूर्वीच्या काळामध्ये पत्र लिहित होते, परंतु आता मोबाईलमुळे पत्र लिहिण्याचा प्रसंग येत नाही, तरीसुद्धा आपल्याला पत्रलेखनावरती प्रश्न नक्की पडतात मित्रांनो. परीक्षेमध्ये तुम्हाला 10वी 12वीला सुद्धा पत्रलेखन असते, त्यामुळे तुम्ही पत्रलेखनाचा नक्की अभ्यास करा. आणि तुम्हाला मी वारंवार सांगत आलेले आहे, मराठी व्याकरण किंवा इंग्रजी व्याकरण JKसाठी तुम्हाला पहिली ते 12वीपर्यंतची पुस्तके खूप गरजेची आहेत. हा खूप सोपा प्रश्न होता मित्रांनो. आता बघूया पुढचा प्रश्न, शीतलचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता मित्रांनो शीतल म्हणजे काय? थंड असतं. शीतलचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे थंड, गार, मंद, उष्ण. थंड, गार, मंद, उष्ण. तर उत्तर क्रमांक 4 आहे आपलं उष्ण. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. संप्रदाय, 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 संप्रदाय. तर 3 नंबरचा आपला संप्रदाय हा पर्याय बरोबर आहे मित्रांनो. बघा व्यवस्थित बघा, पुढीलपैकी शब्द शुद्ध शब्द ओळखा. संप्रदाय बघा, सलखाना सा अनुसार प र दाय, सलखाना सा प द्रा य, संप्रदाय आणि संप्रदाय. तर आपल्याला 2 नंबर 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे मित्रांनो. पुढचा 24वा प्रश्न आहे, खालीलपैकी निश्चितपणे एकवचनी शब्द कोणता? तर बघा एकवचनी शब्द शोधायचा आहे. नदी, नातू, दादा, दासी. तर मित्रांनो नदी हे एकवचनी शब्द आहे, दादा, नातू आणि दासी हे अनेकवचनी शब्द आहे. तर मित्रांनो उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे मित्रांनो? नदी हा येणार आहे. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे 25वा, समानार्थाच्या दृष्टीने चुकीचा शब्द कोणता? बघा समानार्थाच्या दृष्टीने चुकीचा शब्द कोणता शोधा. कौमुदी, ज्योत्स्ना, इंदू, चंद्रिका. तर मित्रांनो कौमुदी, ज्योत्स्ना, इंदू, चंद्रिका हे समानार्थी शब्द दिलेले आहेत, त्यामध्ये चुकीचा शब्द आपल्याला शोधायचा आहे मित्रांनो. तर पर्याय क्रमांक आपला काय येणार आहे मित्रांनो? 1 नंबरचा येणार आहे कौमुदी. तर सॉरी मित्रांनो, इथं कौमुदी येत नाही, कौमुदी येत नाही. ज्योत्स्ना, चंद्रिका आणि कौमुदी हे एका समानार्थी शब्द आहे ज्योत्स्नाचे. तर इंदू हा विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो, सॉरी विरुद्ध शब्द आहे. कौमुदी, ज्योत्स्ना, चंद्रिका एक आहेत आणि इंदू हा चुकीचा शब्द आहे, त्याच्यामुळे समानार्थी शब्दाचा चुकीचा शब्द आहे इंदू. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणावरती 25 प्रश्न पाहिले आहेत. यापुढील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण 25 प्रश्न मराठी व्याकरणावरती किंवा 25 प्रश्न JKवरती घेऊन येणार आहोत. डेली आपला 25 प्रश्नाचा व्हिडिओ अपलोड होणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण की या व्हिडिओमुळे तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव होणार आहे आणि तुम्हाला जर सराव झाला तर तुम्हाला परीक्षेमध्ये काही कठीण जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला पोलीस भरतीसाठी आणि तलाठी भरतीसाठी हे व्हिडिओ पाहणे खूप गरजेचं आहे. मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा. धन्यवाद.